हां, आपण आज संख्यांचे विस्तारित रूप शिकलो, बरोबर ना? किती अंकी संख्येचे विस्तारित रूप शिकलो आपण? चार अंकी संख्याचे विस्तारित रूप शिकलो. बरं, सगळ्यांना समजलंय? बरं, कोण कोण आपल्याला आता विस्तारित संख्यांचे विस्तारित रूप करायचं आहे, कोण कोण करून दाखवणार आहे? सगळ्यांना येईल? बरं बरं. हा, प्रीती, पहिल्या संख्येचं विस्तारित रूप करून दाखव. अगोदर संख्या वाचून दाखवायची. हां हां, पहिली संख्या वाच.
चार पाच हजार.
हां, कर विस्तारित रूप. बरोबर. पुढे. बरोबर. प्रीतीने बघा पहिल्या संख्येचं विस्तारित रूप तिथे बरोबर केलेलं आहे, तिच्यासाठी टाळ्या वाजवा. हां, आता पुढच्या संख्येचं विस्तारित रूप कोण करून दाखवेल? हा, शारदा करून दाखव. हां, कर. बरोबर, थोडं खाली लिहायचं. हा शारदा. हां, पुढच्या संख्येचं विस्तारित रूप रिचा कर. तिसऱ्या संख्येचं विस्तारित रूप. बरोबर. चला, पुढची संख्या. चल नेहा कर. हा चल निकिता, चल निकिता कर. निकिता अंक कुठे? हा बरोबर बरोबर. शेवटी ती बेरीज नको. हा, पुढचा, पुढची संख्या नेहा करून दाखव. बरोबर. चला, पुढची शेवटची संख्या. हा, रिशान करून दाखव. रिशान.